अमळनेर तालुक्यातील बोहरा शिवारात एका कपाशीच्या शेतात मानवी कवटी व हाडे आढळून आल्याने खळबळ उडाली आहे. परशुराम पोपट कोळी या पंचावन्न वर्षीय व्यक्तीचे हे अवशेष आहेत, हे अंगावरील कपड्यांवरून समजले. मृत्यूचे कारण अद्याप समोर आलेले नसून याबाबत मारवड पोलीस ठाण्यात अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. परशुराम कोळी हे तीन ऑक्टोबर दोन हजार चोवीस पासून बेपत्ता होते. त्यांचा सर्वत्र शोध सुरू होता. महेंद्र धनगर यांच्या कपाशी शेतातील बांधावर ही कवटी व हाडे मिळाली. याबाबत मारवड पोलिसांना माहिती देण्यात आली. त्यावेळी पोलिसांनी अंगावरील कपड्यांवर मयताची ओळख पटविली. नातेवाईकांनी देखील घटनास्थळी धाव घेतली होती. त्यानंतर पंचनामा करून मृतदेह अमळनेर ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आला होता. याबाबत मारवड पोलीस ठाण्यात अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. नंदू बडगुजर यांचा रिपोर्ट, लोक आवाज न्यूज, जळगाव.